ह्या गाडीला घेऊन आपल्याला एक वर्ष आलंय, पण आतापर्यंत आपण एक पण ॲक्सेसरीज गाडीला नाही लावली. पण आता आपण प्लॅन करतोय Kokan Coastal rideचा. दहा ते बारा दिवसाची राईड आहे आणि त्याच्यासाठी पूर्ण ॲक्सेसरीज लावण्यासाठी मी आलोय अं, पुना स्कूटर्सला. आता पुना स्कूटर्समध्ये आपल्या सगळ्या गाडीला ॲक्सेसरीज आपण लावणार आहे. काय काय लावतोय चला बघूयात. आता राईडला चाललोयच तर आपल्याला हेल्मेटची सुद्धा गरज आहे आणि इथं आपण बघतोय पाचशे पासून तर दहा हजार पर्यंत आपल्याला हेल्मेट्स अवेलेबल आहेत. जसं आपण बघतोय हे प्रो बायकरसाठी हेल्मेट्स अवेलेबल आहेत, रेग्युलर आहेत आणि लेडीज लोकांसाठी सुद्धा इथे हेल्मेट्स अवेलेबल आहेत. आणि जॅकेटमध्ये बघतोय आपण भरपूर साऱ्या व्हेरायटीज आहेत आणि याची प्राइस पाच हजार पासून तर साडेआठ हजार पर्यंत आहे. आणि आपल्या बाईकला एक चांगली पॉवरफुल जर लाईट बघताय तर आपल्याला भरपूर सारे व्हेरिएशन बघायला मिळतात, जसं की असेल एच जे जे, मॅकडॉक आणि जाला. आणि टँक बॅग सुद्धा आहे, त्याच्यामध्ये आपल्याला मॅग्नेट आणि नॉन मॅग्नेट सुद्धा बघायला भेटतात. सॅडल बॅग्स आहेत आणि बघतोय आपण हे टॉप बॉक्स. टॉप बॉक्समध्ये आपल्याला स्टीलमध्ये, फायबरमध्ये दोन्ही अवेलेबल आहेत आणि वेगवेगळ्या ब्रँडचे सुद्धा आहेत. आता प्रत्येक बाईकसाठी one stop solution Poona scooter पिंपरीमध्ये.